SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. गणरायाच्या चरणी मुख्यमंत्र्यांचे साकडे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी देखील आज श्री गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे संपूर्ण कुटुंबीय या प्रसंगी पूजा विधीवेळी उपस्थित होते. यंदाच्या वर्षी पाऊस चांगला झाला आहे, त्यामुळे पीकही भरपूर होऊ दे, बळीराजा व महाराष्ट्रातील सर्व जनता सुखी राहू दे अशी प्रार्थना यावेळी मुख्यमंत्र्यांनी गणरायाच्या चरणी केली. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
सुंदर ओटी सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती.
हो मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्ना गाजित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
हिरे जडित मोगल.
देशभरामध्ये सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालं आहे. आज प्रतिष्ठापना झाली आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचे एवढी आगमनाची वाट पाहत असतात लोक या आतुरतेने, आणि आज गणपती बाप्पा आला, स्थापना झाली आणि हा उत्सव आपापल्या परीने लोक दहा दिवसापर्यंत अनंत चतुर्थीपर्यंत साजरा करत असतात. एक वेगळं आनंदमय वातावरण एक संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आणि गणपती बाप्पाचा हा गणेशोत्सव सगळ्यात मोठा उत्सव म्हणून आपण साजरा करतो आणि त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.